रामकृष्ण हरी. आमच्या मांजरे कुटुंबियांच्या वतीनं आमच्या विनंतीचा सन्मान ठेवून आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत. आजचं एक पत्र एका भावाचं आपल्या भावासाठी, एका पतीचं आपल्या पत्नीसाठी, एका बापाचं आपल्या मुलीसाठी आणि बोहल्यावर चढलेल्या आपल्या लाडक्या मुलासाठी. मी संदीप बाळासाहेब मांजरे बोलतोय. कधी वाटलं नव्हतं रोहन, तुझ्या लग्नात आपली भेट, आपलं बोलणं असं पत्रामार्फत होईल. आज हे शब्द तुला लिहिताना माझं मन फार भरून आले रे, कारण हे शब्द तुला समोर बसून मी सांगू शकत नाही, पण या पत्रातलं प्रत्येक अक्षर माझ्या हृदयातून निघालं आहे, तुझ्या मनापर्यंत पोहोचावं म्हणून. तू माझा फक्त मुलगा नाहीस रे, तू माझं अस्तित्व आहेस. मी पहिल्यांदा तुला हातात जेव्हा घेतलं होतं तेव्हा माझं जग थांबलं होतं. त्या छोट्याशा हातांमध्ये एक पूर्ण विश्व होतं, माझं संपूर्ण आयुष्य होतं. त्याच दिवशी मी ठरवलं होतं की तू जेवढा मोठा होशील तेवढं माझं आयुष्य पूर्ण होत जाईल. आपण एकत्र घालवलेला क्षण आज माझ्या डोळ्यासमोर सरकत आहे रे. तुझ्या लहानशा हातात माझा हात जेव्हा तू धरला होतास, तुला सायकल शिकवताना मी तुझ्या मागे धावत होतो. पहिल्यांदा तू जेव्हा मला पप्पा म्हटला होतास ना, तेव्हा माझा हृदय भरून आलं होतं. मी कधी फक्त तुझा बाप नव्हतो रे, मी तुझ्यासाठी एक मित्र सुद्धा होतो. आत्ताही आहे, पण फरक फक्त एवढाच आहे की थोडासा दूर आहे. तू माझ्या नंतरही तुला एकटं वाटू नये म्हणून काही शब्द मागे ठेवतोय. माझी तुमच्या सर्वांची लग्न खूप धूमधडाक्यात करायची इच्छा होती रे, पण आता काही गोष्टी बदलल्या जाऊ शकत नाहीत. देवाचीच इच्छा नव्हती बहुतेक हे सगळं घडवून आणण्याची.
तू तुझं आजपर्यंतचं आयुष्य सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांची मनं जपून, थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन पार पाडलंस. तसंच तुझ्या आयुष्यातील आजच्या या नवीन प्रसंगी हा एक नवीन डाव चांगल्या पद्धतीने तू निभावून नेशील याची मला खात्री आहे. जेव्हा तू मामाकडे शिक्षणासाठी गेला होतास तेव्हा आमच्या सगळ्यांपासून लांब पाठवण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती, पण माझ्या डोळ्यातला अश्रू डोळ्यातच ठेवून तुला तिकडे पाठवण्याचा निर्णय घेतला. ज्या दिवशी तू जाणार होतास त्या दिवशी मला तुझ्याशी नजर मिळवायची भीती वाटत होती रे, पण तुझं जाणं सोसवत नव्हतं. जाताना जेव्हा तू मला भेटायला आलास आणि म्हणाला, पप्पा येऊ का, तेव्हा एका क्षणातच मला रडू आलं. मी जे ठरवलं होतं की नाही करायचं तेच झालं. तुझ्या लाडक्या पप्पू मामाने तुला खूप जीव लावलाय बेटा. तुझ्या भविष्यासाठी त्यांनी अत्यंत मेहनत घेतली आहे. आज संपूर्ण पंचक्रोशीत पैलवान म्हणून तुला जे नाव मिळालंय ना, ते फक्त तुझ्या मामांनी तुझ्यावर मेहनत घेतली म्हणून. तुझ्या आजपर्यंतच्या आयुष्याचे श्रेय जर मला कोणाला द्यायचे झाले तर मी तुझ्या आईला आणि मामाला देईल. जेव्हा जेव्हा लोक माझी ओळख पैलवान रोहनचा बाप असं म्हणून जेव्हा सांगत होते, बोलायला लागले, तेव्हा माझं ऊर भरून आलं होतं. मलाही वाटायचं की माझ्या आयुष्याचं सार्थक झालंय. तुझी पहिली कुस्ती पाहायला जेव्हा शिरवलीला आलो होतो तेव्हा माझी छाती गर्वाने फुगली होती. त्यानंतर कुस्तीमध्ये तू तरबेज झालास, मोठा पैलवान झालास, महाराष्ट्रात प्रसिद्ध झालास आणि तुझ्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. आणि ती दिशा मिळत असतानाच काळानं घाला घातला. तुझा तो विजेचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये तुझे दोन्ही हात निकामी झाले. जणू तुझ्या भावी आयुष्याच्या कारकिर्दीला कोणाची दृष्टच लागली. घरामध्ये सर्वांमध्ये एक वेगळी शोकांतिका निर्माण झाली.
पुढं काय होईल, कसं होईल हा प्रश्न सगळ्यांसमोर निर्माण झाला. पण आयुष्यातल्या त्या कठीण प्रसंगामध्ये सुद्धा तू हार मानली नाहीस. शेवटी पैलवानच रे तू. निधड्या छातीनं त्या प्रसंगासमोर उभा राहिलास आणि त्याच दिवशी तू माझ्यासाठी महाराष्ट्र केसरी झालास. दाद्या, एवढ्या अवघड परिस्थितीला समोर जाणं सोपं नाही, पण परिस्थितीमध्ये तुझ्या मामांनी, घरच्यांनी आणि मित्रांनी जी तुला मदत केली ना, ती आठवणीत ठेव. जसा जिद्दीने तू उभा राहिलास त्या जिद्दीने तुझ्या आईची आणि आपल्या दीपूची काळजी घे आणि सोबतच आपल्या सुनबाईंचं सुद्धा मन राख. आपल्या या लक्ष्मीबद्दल काय बोलू, लक्षात ठेव बाळा, याच पोरीनं काही नसताना सुद्धा तुझी साथ दिलेली आहे. दवाखान्यातली काळजी असेल, घरी आल्यावर विचारपूस असेल, चांगल्या वाईट वेळेत तुझ्यासोबत उभं राहणं असेल, या पोरीने काय काय केलं नाही तुझ्यासाठी. होतं नव्हतं ते सगळं केलं या सेजलने. सेजल बाळा, तुझ्यासोबत माझा आशीर्वाद कायम राहणार आहे. तू रोहनला जी साथ दिली आहेस ना, त्यामुळेच हे सगळं त्याला शक्य झालंय. त्याच्या कष्टाचे हात झाली आहेस तू. आता याच हातांनी, याच जिद्दीने तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करा. आपल्या आईची आणि घरच्यांची काळजी घ्या. रोहन, जेव्हा मी माझ्या शेवटच्या क्षणांमध्ये होतो, माझ्या डोळ्यांना तुम्हाला कोणालाहीच भरभरून पाहता आलं नाही, ओठांनी काही बोलता आलं नाही. पण बाळा, तुमच्या सगळ्यांच्या आवाजाने मन माझं विरघळून गेलं होतं. पप्पा, ओ पप्पा, तुम्ही ऐकताय ना? असे शब्द माझ्या कानात ऐकू येत होते आणि त्या शब्दांनी माझ्या थकलेल्या मनाला क्षणभर जिवंत केलं. शेवटच्या क्षणी जरी शरीर शांत होतं तरी तुम्हा सर्वांचं प्रेम मला स्पर्श करत होतं. माझं अंतर्मन खूप काही सांगत होतं.
बाळा, तू माझा अभिमान आहेस. मी गेलोय आता, पण तू जेव्हा जेव्हा मोबाईल स्क्रीनकडे पाहशील तुला माझा तो शेवटचा कॉल आठवेल. तो शेवटचा आलेला कॉल नव्हता, तो माझा निरोप होता तुमच्या सगळ्यांसाठी. ते माझा आभार होतं तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी. त्या काही क्षणात आठवेल अशा दिलेल्या जिवंत भावनांसाठी. रोहन बाळा, तू काळजी करू नकोस. तुझं माझ्या आयुष्यात असणंच माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. तुझं आणि माझं नातं काय आहे हे ना तू सांगू शकतोस ना मी. माझ्या जाण्यानं जेवढं दुःख तुम्हा सगळ्यांना झालंय ना, त्यापेक्षा जास्त दुःख मला झालंय. कारण मी एक भाऊ, एक बहीण, एक पत्नी, मुलगा, मुलगी, पुतण्या, जावई आणि असंख्य नाती गमावली आहेत. मलाही माझं आयुष्य तुम्हा सगळ्यांसोबत जगायचं होतं रे, पण नाही शक्य झालं. बहुतेक देवाची इच्छाच नव्हती. पण देवाकडे पुढील जन्मातही हेच कुटुंब मी मागेन. तुझ्या स्वप्नांमध्ये आणि तुझ्या प्रत्येक पावलामध्ये कायम मी तुझ्या सोबत उभा असेल. तुझ्या चहाच्या कपात, एखाद्या गाण्यात, एखाद्या फोटोमध्ये तू जेव्हा जेव्हा मला पाहशील तेव्हा मी तुला आठवेल. आणि मी आठवल्यावर थोडासा हस रे, तुझ्या हसण्यात मी जिवंत राहील. तुझ्यासाठी अजून खूप काही करायचं होतं, पण नशिबाने साथ दिली नाही, थोडा वेळ कमी दिला. माझं प्रेम मोठं आहे आणि ते आयुष्यभर तुला पुरेल. तुझ्या नव्या संसाराला सर्वतोपरी यश आणि सुख लाभो, आशीर्वाद लाभो, हीच देवाकडे मी प्रार्थना केली आहे. तुमचं आयुष्य प्रेमानं, समजुतीनं आणि आनंदाने भरलेलं असावं हीच शुभेच्छा देतो. अपूर्ण का असेना, पण मला तुम्हा सर्वांच्या प्रेमाची जाण राहील. माझ्या जीवनाच्या पुस्तकात तुम्हा सगळ्यांच्या आठवणींचं, तुमच्या सगळ्यांच्या नावाचं एक एक पान राहील. तुझे वडील संदीप बाळासाहेब मांजरे.